नमस्कार. गुरुचरित्र ग्रंथाच्या मध्ये 16व्या अध्यायामध्ये धौम्य ऋषी आणि त्यांचे तीन शिष्य यांची चरित्रकथा आलेली आहे. या कथेकडे वळण्याच्या पूर्वी मी सांगू इच्छितो की एक गुरु आपल्या शिष्यांना कसं घडवतो, काय त्याची भूमिका असते, याविषयीचं उत्तम उदाहरण या अध्यायामध्ये आलेलं आहे. तुम्ही बघाल की आजची आमची जी शिक्षण व्यवस्था आहे, मी त्यावर टीका टिप्पणी करू इच्छित नाही, पण याच्यातून आपला भौतिक विकास नक्की झालेला दिसतो, यात तीळमात्र शंका नाही. पण या भौतिक विकासाच्या सोबत आत्मिक विकासही किती आवश्यक असतो याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. म्हणजे ज्याला सर्वांगीण विकास म्हणतात तो विकास गुरुकुल पद्धतीने ऋषींच्या सानिध्यात कसा होत असे, या <clears throat> गुरुकुलामध्ये जिथे उत्तम नेतृत्व करणारे राजे निर्माण व्हायचे, तिथे देशाचं रक्षण करणारे सैनिक निर्माण व्हायचे, तिथे उत्तम व्यवसाय करणारे वैश्य निर्माण व्हायचे, सेवा करणारा वर्ग निर्माण व्हायचा आणि याचसोबत एक आध्यात्मिक साधनेने योग साधना करून जो काही मोक्ष मुक्ती प्राप्त करण्याची जे काही ध्येय असेल ते पण कसं या ठिकाणी त्याचंही शिक्षण मिळायचं. हा असा सर्वांगाने परिपूर्ण असा गुरुशिष्य संबंध ऋषींनी जपलेला आपल्याला या काळामधला दिसून येतो. त्याच्यातलंच हे उदाहरण म्हणजे धौम्य ऋषी आणि त्यांचे हे तीन शिष्य आहे. यांची कथा जर आपण बघितली तर त्या कथेमध्ये असं दिसून येते की आरुणी, वैद आणि उपमन्यू असे हे तीन शिष्य आहेत. गुरुकुलामध्ये शिक्षण घेण्यासाठी आलेले आहेत आणि हे शिक्षण घेत असताना महाराजांनी त्यांना कशा पद्धतीने ते शिक्षण दिलेलं आहे आणि त्यांचं जीवन परिपूर्ण केलेलं आहे याचं क्रमाने आपण एक एक उदाहरण घेऊन बघूया. याच्यातला पहिला शिष्य जो आरुणी आहे, या आरुणीच्या बाबतीत महाराजांनी एक असा उपाय केलेला आहे की त्याला सांगितलं की बाबा, ही जी माझी शेती आहे, या शेतीमध्ये जे काही पीक आहे त्याला वृत्ती असा शब्द तिथे वापरलेला आहे, तर त्याला सिंचन करणे, त्याला पाणी घालण्याचं काम तू कर. आणि हा त्या ठिकाणी त्या गुरुआज्ञेप्रमाणे गेलेला आहे आणि तिथे त्याने पाहिलेलं आहे की जी शेतीचा जो भूभाग आहे तो थोडासा उंच आहे आणि पाण्याचा भाग खोलगट खाली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे पाणी खालून वर कसं न्यावं याविषयी विचार करत असताना त्याने तिथे बांध घालण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो यशस्वी होत नाही आणि म्हणून त्याने आपल्याला स्वतःलाच त्या तिथे झोकून दिलेला आहे आणि प्रयत्नपूर्वक ते पाणी तिथपर्यंत नेलेलं आहे. आणि त्याची ही गुरुभक्ती, गुरुसेवा पाहून महाराज त्याच्यावर ते प्रसन्न झाले आणि त्याला सांगतात की माझे आशीर्वाद आहे तुला, तुला सगळ्या विद्या प्राप्त झाल्या म्हणून.
आता या गोष्टीचा जर आपण अर्थ शोधायचा प्रयत्न केला तर आपल्याला वृत्ती या शब्दाचा प्रथम अर्थ करावा लागेल की काय महाराजांनी आपल्या शेतात असलेल्या पिकांचं त्या ठिकाणी सिंचन करायला त्यांना पाठवलं होतं का आणखीन काय गोष्ट आहे. तर याचा जर विचार केला तर वृत्ती ज्या आहेत याचा संबंध सरळ चित्ताशी येत असतो आणि त्या म्हणून चित्तवृत्ती असा एकत्र शब्द वापरला जातो. आता हे कसं असते की ज्यावेळेला तुम्ही एखादी व्यक्तीशी किंवा एखाद्या वस्तूकडे पाहता त्यावेळेला त्याचा जो ठसा तुमच्यावरती उमटतो तो चित्तात येत असतो आणि मग त्यावेळेला तुमची वृत्ती बनत असते त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या वस्तूबद्दल आणि अशा पद्धतीने आपण या जगाकडे पाहत असतो. हा खऱ्या अर्थाने त्याचा योग्य अर्थ आहे. आता हे पाहत असताना इथे धौम्य ऋषींच्या विचाराप्रमाणे जर विचार केला तर सद्गुरूची किंवा ऋषींची काय विचारधारा आहे, त्यांची काय वृत्ती आहे, तर त्या वृत्तीचा या ठिकाणी विचार केला गेला पाहिजे. ऋषी हे द्रष्टे आहेत आणि आम्हाला ऋषींनी जे काही या ठिकाणी दिलेलं आहे ते खूप अनमोल आणि फार महत्त्वपूर्ण आहे. त्यांची विचारधारा आणि या जगाकडे आपण कसं पाहावं, आपण कसं आपल्या जीवनामध्ये विकसित व्हावं या दृष्टिकोनातूनही तिथे मार्गदर्शन आहेच. पण सोबत जोपर्यंत तुमच्या आतमध्ये ज्या चित्ताच्या ठिकाणी वृत्ती आहेत त्या जर वृत्तीच्या ठिकाणी तुम्ही जर आसक्त असाल तर तुम्ही मात्र साधना करू शकत नाही. म्हणून तुमच्या चित्ताची निर्मळता ही असणं अत्यंत गरजेचं आहे. मग हे कसं असते याचं एक छोटंसं सूत्र मी तुम्हाला सांगतो की मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चतुष्टय आहे. याच्यामध्ये मनाचा आणि चित्ताचा खूप जवळचा संबंध आहे. तो कसा ते आपण एका दृष्टांताने पाहू की जसं पूर्वी गोधडी जी शिवली जायची तर खालून एक मोठं वस्त्र, त्याच्यामध्ये टाकलेले कापड आणि त्याच्यावरून आणखीन पुन्हा तसंच मोठं वस्त्र आणि एक मोठी जाडी सुई, त्याच्यामध्ये दोरा ओवला आणि ते शिवत गेले की पांघरायसाठी किंवा अंथरायसाठी उपयोगात येणारी गोधडी वाकळ ज्याला आपण म्हणतो ती तयार व्हायची. तसं मनरूपी सुईच्या मध्ये चित्तरूपी दोरा ओवला गेलेला आहे. आणि काय होते ही गोधडी शिवताना त्या सुईमध्ये दोरा आहे, त्याच्याने शिवलं जाते हे खरं आहे, पण सुई शेवटी निघून जाते आणि तो दोराच तिथे राहतो आणि खालच्या मधल्या आणि वरच्या तिघी वस्त्रांना एकत्र बांधून देतो. हे काम तो दोरा करतो, पण तो त्या चित्ता आपल्या त्या मनाशिवाय किंवा त्या सुईशिवाय असं होऊ शकत नाही. म्हणून साधकाने सुद्धा मनरूपी सुईमध्ये ज्यावेळेला चित्ताचा दोरा ओवला जातो त्यावेळेला हे सगळं असं बांधलं जाते. म्हणून चित्तवृत्ती निरोधा हा हे योगसूत्र जे पातंजलीचं आलेलं आहे ते याच अर्थाने आलेलं आहे. आणि इथे हे करत असताना मग हा प्रयोग प्रत्यक्षात कसा करावा? जसं मी आता गोधडीचं उदाहरण दिलं तर हे कसं होते, तर त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आतापर्यंत आपली ऊर्जा, जल हे जीवन आहे, आपलं पाण्याचं जे दृष्टांत तिथे आलेलं आहे तो जीवन या अर्थाने आपण जर घेतला तर आपण आतापर्यंत आपला जीवन किंवा आपल्या जीवनाची जी काही ऊर्जा आहे ती या संसारातल्याच याच्यामध्ये ही एनर्जी नष्ट केलेली आहे. आणि जर इकडे न्यायची असेल तर हा उपराठा किंवा विरुद्ध प्रवाह आहे. म्हणून पाण्याच्या प्रवाहात तर कोणालाही पोहता येते, पण खरा पोहणारा तो आहे जो पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहून दाखवतो. आणि तुम्ही पाहाल की जीवनामध्ये यशस्वी तेच लोक झालेले आहेत की ज्यांना असं करता आलेलं आहे. म्हणून हे पाणी खाली आहे आणि जमीन वर आहे आणि वर न्यायचं आहे, तर तिथे हीच गोष्ट सांगितली आहे की ज्या चित्तवृत्तीचा निरोध करणं हाच बांध घालणं आहे. आणि त्याने तो घातला आणि त्याचा परिणाम स्वरूप असं झालं की ते पाणी त्या ठिकाणी पिकापर्यंत गेलं. याचाच अर्थ <coughs> त्याची जी कुंडलिनी आहे ती जागृत होऊन आणि त्याला ते परमज्ञानाची त्या ठिकाणी प्राप्ती होते आहे, असा याचा आध्यात्मिक अर्थ आहे. ही गोष्ट ध्यानात घेतल्याच्या नंतर एक महत्त्वाचं सूत्र या ठिकाणी आणखीन आहे की जोपर्यंत चित्ताच्या वृत्ती आहेत तोपर्यंत तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी अशा दिसायला लागतात. म्हणून वृत्तीची निवृत्ती जनन दिसे तेथे असं संतांचं प्रमाण आहे. किंवा सद्गुरू madhavnath महाराजांचा जो विडा म्हटला गेलेला आहे त्या विड्यामध्ये सुद्धा असं वर्णन आलेलं आहे की चित्त हे पीतपान आणि वृत्ती रेषा काढून, पीतपान म्हणजे परिपक्व, पिवळं पान याचा अर्थ परिपक्व झालेलं चित्त ते आहे ज्याच्यातल्या ह्या वृत्तीरेषा काढल्या गेलेल्या आहेत. आणि अशाच वेळेला तो विडा जसा रंगतो तसं माणसाचं जीवन हे रंगत चाललं जाते आणि त्याला जीवनाचा आनंद मिळतो. हा पहिल्या आरुणीच्या दृष्टांतातून झालेला अर्थ आहे. दुसरा जो वैद आहे या वैद्याला त्या वृत्तीचं रक्षण करणे आणि जे तयार केलेलं आहे त्याला परत घेऊन येण्यासाठी सांगितलेलं आहे. आता एक वेळेला काय होते की एखादा साधक साधना करतो, साधना करणे हा भाग आहे, पण त्या साधनेमध्ये सातत्य आणि त्या ठिकाणी टिकून राहणं. जसं तुम्ही मेडिटेशन करायला बसले आहे पण तुम्ही त्या ठिकाणी बसू शकताय का, त्या ठिकाणी तुम्ही राहू शकताय का, त्यात स्थित राहू शकताय का, की आणखीन मनामध्ये काही विचार येत आहे, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अभिप्रेत आहेत. आणि म्हणून वृत्तीचं रक्षण म्हणजे याचा अर्थ की मी ज्या ठिकाणी माझ्या अन्य ज्या वृत्ती होत्या त्या ज्या काढलेल्या आहेत, आता सद्गुरूंनी माझ्या ठिकाणी प्रस्थापित केलेला जो विचार आहे त्या विचाराचं रक्षणही करणं आहे एक अर्थ. आणि दुसरा अर्थ असा की जे विचार मी ग्रहण केलेले आहेत त्या विचारांचा प्रत्यक्ष माझ्या जीवनामध्ये आता मला अवलंबन करायचं आहे. इथे आणखीन एक दृष्टांत आलेला आहे की हे तयार झालेलं जे आहे ते घरी आणण्यासाठी सद्गुरूंनी त्यांना एक गाडा दिलेला आहे. त्या गाड्याच्या सोबत एक रेडा जोडलेला आहे आणि मग असं झालं की तो गाडा चिखलामध्ये अडकलेला आहे, त्या रेड्याकडनं ते ओढलं जात नाही, म्हणून त्याच्यासोबत यांनी स्वतःलाही जुंपून घेतलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सद्गुरू तिथे येतात आणि ते त्याच्यावर प्रसन्न होतात आहे की अरे वा, तू जे काही प्रयत्न केले आहेत ते स्तुत्य आहे, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला सकल विद्या प्राप्त होतील. याचा जर अर्थ करायला गेले तर आपला हा शरीर हा एक गाडा आहे, त्याला जीव जोडलेला रेडा आहे जो अज्ञान अवस्थेमध्ये आहे. पण त्याला आता आपल्याला या संसाराच्या चिखलात जे काही रुतून बसलेलं आहे याच्यातून जर काही बाहेर काढायचं असेल तर हे शारीरिक बलाने होईल का? तर म्हणले इथे नाही होणार, म्हणून त्याला आत्मबलाची जोड असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून त्यांनी स्वतःला ज्या वेळेला त्या स्व याचाच अर्थ आत्म, त्या आत्मशक्तीचा उपयोग त्यांनी ज्या वेळेला केला त्यावेळेला त्याला या चिखलातून तो गाडा काढता येणं शक्य झालं आहे. याचाच अर्थ असा की हा एक यशाचाच मंत्र आहे की याच्यातून यशस्वीरित्या जर बाहेर पडायचा असेल तर आपल्या स्वला सुद्धा त्या ठिकाणी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही शिकवण महाराजांनी त्या ठिकाणी दुसऱ्या दृष्टांतामध्ये दिलेली आहे. तिसरा जो उपमन्यू आहे याला गाई चारायसाठी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि हे गाई चारत असताना त्याचं असं हे वर्णन आलेलं आहे की त्याच्याकडून भूक धरवत नाही. अशा वेळेला तो सुरुवातीला भिक्षा मागून आणून खातोय. महाराजांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्याला ते मना केलं की त्या भिक्षा इथे आश्रमात मठात आणून दे. मग त्यांनी संध्याकाळी मागायला सुरुवात केली, ते पण बंद केलं. त्याच्यानंतर तो गाईचं दूध प्यायला लागला, ते पण बंद केलं. शेवटी तो रुईचं दुधाचा प्रयोग करायला गेला आणि शेवटी त्याचे डोळे आंधळे झाले आणि तो एका विहिरीत जाऊन पडला. आणि त्यावेळेला महाराज त्याला शोधत आले असताना त्याने विहिरीतून आवाज दिला आणि महाराजांनी त्याला अश्विनी मंत्र देऊन आणि त्याला दृष्टी परत केली आणि त्याला परत बाहेर काढलं, असं वर्णन या दृष्टांतामध्ये आलेलं आहे. आता कसं आहे की गाई चारणे याचा अर्थ प्रत्यक्ष मठामध्ये आश्रमात असलेल्या गोधन जे धेनू आहेत त्यांना चारलं का महाराजांनी त्याला हे शिकवलं की अरे बाबा याच्याकडून भूक धरवत नाही, याचा अर्थ असा आहे की या संसारामध्ये आपल्याकडून या ज्या भोग आहेत या भोगासक्ती इतक्या तीव्र आहेत की किती भोग भोगले तरी त्याच्याने समाधान होत नाही. आणि उलट जसा अग्नीमध्ये आणखीन इंधन टाकलं की तो जास्तीत जास्त प्रज्वलित होतो, तसा हा इंद्रियांचा विषय आहे, ते कधीच तृप्त आजपर्यंत कोणाचे झाले नाही आणि होऊ शकत नाही, हा त्यांचा मूळ स्वभाव आहे. हीच गोष्ट त्याच्यातून शिकवली आहे. अशा वेळेला काय केलं गेलं पाहिजे म्हणून एक तर जसं श्रीकृष्णाने गायी चारल्या म्हणजे वनामध्ये नेल्या, वन हे वैराग्याचं प्रतीक आहे, म्हणून या भोगाकडून वैराग्याकडे कसं वळावं हेच शिक्षण त्या माध्यमातून धौम्य ऋषींनी त्यांना दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे तो तयार झालेला जो काही आहे साधक शिष्य हा उपमन्यू, तर याचा एक आणखीन गोड अर्थ त्या ठिकाणी निघतो.
की हा साधक दशेमध्ये असताना आणि हे इंद्रिय किंवा ही भूक धरवत नसताना तो जे जे काही प्रयोग करून पाहतोय, महाराज त्याला मना करतात आहे. अशा स्थितीमध्ये त्या रुईच्या दुधाचा परिणाम की त्याची दृष्टी गेलेली आहे. आणि म्हणून इथे सहज मी आंधळा का निज निराकार पंथे, हे जे काही आंधळा प्रकरणामध्ये संप्रदायाच्या याच्यात वर्णन आलेलं आहे, तर ही पण आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी. त्याने नेमकं त्यावेळेला गुरुचा धावा केलेला आहे की महाराज, या संसाराच्या या कुपामध्ये मी जो पडलेला आहे आणि माझ्याकडून या इंद्रियांना जे आवर घातले जात नाही, अशा वेळेला तुमच्याशिवाय मला कोणी इथून सोडवू शकत नाही, तेथे तुझं सोडवे ना एका सद्गुरू वाचून. म्हणून त्यांनी सद्गुरूचं स्मरण केलेलं आहे आणि महाराजांनी त्याला एक दिव्य दृष्टी दिलेली आहे. आता ही दिव्य दृष्टी देणे म्हणजे त्याला डोळे आले का किंवा काय नेमका चमत्कार झाला आहे असा जर कोणाच्या मनामध्ये विचार येत असेल तर त्याचं एकच उत्तर आहे की बघा, आपल्याला आपल्या समोर असून सुद्धा ज्या वेळेला दिसत नाही त्यावेळेला डोळे असून आंधळे अशी स्थिती होते. आणि हीच दृष्टी जी असते, कसं पाहावं जगाकडे, कसं पाहावं एखाद्या व्यक्तीकडे, आपण आपल्याच याच्याने सगळ्या गोष्टी जज करत असतो आणि कधीकधी एखादी चांगली गोष्ट सुद्धा आपल्या हातून त्याच्यामुळे निघून जात असते. अशा वेळेला कोणाबद्दल काही मत बनवण्यापेक्षा जर आपल्याजवळ तशी दृष्टी असेल आणि ती दृष्टी जर काही असेल तर त्या दृष्टीचं नाव आहे सद्गुरू. सद्गुरूच याचा अर्थ ते ज्ञान, म्हणजेच ज्ञानदृष्टी ही खऱ्या अर्थाने डोळसता येते आणि ती डोळसता आली की माणूस अंधश्रद्धेपासून वाचतो, आंधळी भक्ती त्याच्या हातून घडत नाही, जीवनात एक डोळसता येते आणि ती डोळसता उपमन्यूला महाराजांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून जीवनामध्ये हे तिघी शिष्यांच्या बाबतीत शिष्यांना कसं घडवावं हे केवळ त्यांच्यापुरतं मर्यादित नसून कुटुंब असेल, समाज असेल, राष्ट्र असेल, ते जर घडवायचं असेल, ते जर विकसित असावं असं वाटत असेल तर मनुष्य कसा तयार झालेला असला पाहिजे आणि कसा तयार होतो आणि ते तयार होण्याचं क्षेत्र जर काही असेल तर ते गुरुकुल आहे, ती शिक्षण व्यवस्था आहे. आणि म्हणून या शिक्षण व्यवस्थेचं अनन्यसाधारण महत्त्व आमच्या राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून आहे, यात संशय नाही. आणि म्हणून जर एक उत्तम राष्ट्र निर्माण व्हायचं असेल तर त्याच्यासाठी उत्तम विद्यार्थी किंवा उत्तम तरुण निर्माण होणं ही गरज आहे. आणि ते हजारो वर्षापूर्वी कार्य या ऋषींनी करून या देशाला एका विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण उंचीपर्यंत नेऊन सोडलेलं आहे. म्हणून अशा या ऋषींचं स्मरण करून त्यांना नमस्कार करून आपण या ठिकाणी थांबूया. जय श्रीनाथ.